devabhau खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा येत आहे. अनेक अपमान मान पचवले, त्यांना स्वकीयांनी परकीयांनी घेरलं, पण सगळ्यांना त्यांनी मात केली सगळ्यांच्यावर. एक लढणारा योद्धा आज खऱ्या अर्थानं पूर्ण शक्तीनं विजय मिळवून आज सिंहासनावरती आरूढ होत आहे.
devendra fadnavis यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब आपल्या कोर कमिटीच्या बैठकीत झाले, काय सांगाल?
बहुजन समाजाचा नेता, जलनायक, शेतकरी योद्धा आणि गावगाड्यांना बरोबर घेऊन जाणारा एक नेता म्हणून devendra fadnavis संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे. आणि आज devabhau खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा येत आहे आणि याचा आनंद महाराष्ट्रातल्या जनतेला आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
अनेक अनेक संघर्ष त्यांना सहन करावा लागला गेले पाच वर्ष, कारण अनेक आरोप प्रत्यारोप मोठ्या प्रमाणात झाले होते.
मला वाटतं तो संघर्ष युद्ध आहे आणि रणांगणावरती लढणं हे त्यांच्या रक्तामध्ये आहे आणि म्हणून त्यांनी अनेक अपमान मान पचवले, त्यांना स्वकीयांनी परकीयांनी घेरलं, पण सगळ्यांना त्यांनी मात केली सगळ्यांच्यावर आणि जनतेच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं ते आज मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचले.
किती किती उत्साह आहे भाजप आमदारांमध्ये सगळ्यांमध्ये?
निश्चितपणानं एक लढणारा योद्धा आज खऱ्या अर्थानं पूर्ण शक्तीने विजय मिळवून आज सिंहासनावरती आरूढ होत आहे आणि जनतेच्या सेवेसाठी सज्ज होत आहे. हा एक मोठा आनंद आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार.
स- सदाभाऊ कैसे देखते?